नमस्कार, Smita's cloud kitchen मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. चिकन किंवा मटनच्या भाजीपेक्षाही चवदार अशी khandeshishevbhaji मी आज शिकवणार आहे. खानदेशात या भाजीला शेवनबट्ट असं म्हटलं जातं. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी प्रथम वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून मी त्यात अगदी थोडं तेल टाकून घेतलं आहे. दोन मोठे कांदे बारीक कापून घेतले आहेत. कांदे हे उभे कापायचे आहेत, तसेच कापल्यानंतर त्यांना जरा हाताने मोकळे करायचे, म्हणजे ते पटकन आणि सर्वत्र भाजले जातील. आता हे कांदे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांदे भाजायला पाच सहा मिनिटं सहज लागतील. कांदे व्यवस्थित भाजले गेले आहेत. गॅस बंद करून मी त्यांना काढून घेते. आता त्याच कढईत परत अगदी थोडंसं तेल टाकून जरा खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. थोडं अद्रक, चार चमचे किसलेलं खोबरं, तेजपान, तीन हिरवी वेलची, चार लवंग, एक चक्रीफूल, दालचिनी, चार पाच मिरे. हा खडा मसाला कढईत टाकून घेते. तसेच अर्धा चमचा शहाजिरे, थोडा लसूण. एक ते दीड मिनिट हा मसाला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घेते. मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. हा मसाला देखील काढून घेते. आता या गरम कढईतच दोन चमचे तीळ आणि अर्धा चमचा खसखस भाजून घ्यायची आहे. गॅस बंद असला तरी चालेल किंवा अगदी मंद ठेवावा. तीळ आणि खसखस मसाल्यावरच टाकून घेते. तसेच हा सर्व मसाला वाटण करण्यासाठी थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत शेवसाठी लागणारं पीठ मी भिजवून घेते. पीठ भिजवण्यासाठी अर्धा कप बेसन मी बाउलमध्ये टाकून घेते. त्यात अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. पाणी टाकून हे पीठ भजीच्या पिठासारखेच भिजून घ्यायचे आहे. हाताने किंवा चमच्याने तुम्ही हे पीठ भिजू शकतात. मी इथे चमच्याचाच वापर केलेला आहे.
चमच्याने हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पिठात काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या सहज मोडतील. पीठ व्यवस्थित भिजून झालं आहे, त्याची कन्सिस्टन्सी देखील व्यवस्थित आली आहे, तुम्ही इथे बघू शकता. पीठ बाजूला ठेवून वाटण तयार करून घेते. मसाला थंड झाला आहे. अगदी कमी पाण्याचा वापर करून हे वाटण तयार करून घ्यायचे आहे. अगदी बारीक असं वाटण मी तयार करून घेतलं आहे. वाटण जाडसर नसावं. वाटण बारीक असलं म्हणजे भाजी छान घट्ट येते. गॅस ऑन करून त्यावर मी कढई ठेवून घेते. कढईत भाजीसाठी तेल टाकून घेते. तेल गरम झाले आहे. त्यात दोन चमचे धनेपूड, चिमूटभर हिंग आणि वाटण टाकून घ्यायचे आहे. पाच मिनिटं हे वाटण मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यात अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला टाकून हे वाटण एक ते दीड मिनिट परत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण आता शिजलेलं आहे. त्यात मिक्सरच्या भांड्यात राहिलेलं वाटण पाणी टाकून ते भाजीसाठीच वापरायचे आहे. मसाला जरा चाळून या पाण्यातच अर्धा मिनिट शिजू द्यायचा आहे. आता यात गरम पाणी टाकून आवडीनुसार घट्ट किंवा पातळ असा सार तुम्ही करू शकता. चवीपुरते मीठ टाकून हा सार आता एक ते दीड मिनिटं उकळू द्यायचा आहे.
सार व्यवस्थित उकळला आहे. आता यात भिजवलेल्या पिठाची शेव टाकून घ्यायची आहे. त्यासाठी अशा स्टीलच्या झाऱ्याचा वापर मी करणार आहे. हा सर्वांच्या घरी उपलब्ध असतोच. झाऱ्यावर थोडं पीठ घ्यायचं आहे आणि ते हाताने फक्त चोळायचं आहे. खाली आपोआप शेव पडेल, तुम्ही इथे बघू शकता. शेव पाडताना सार हा उकळताच हवा, म्हणजे शेव सुटसुटीत मोकळी येईल आणि पटकन शिजेल. अशा पद्धतीने मी शेव टाकून घेतली आहे. उरलेल्या थोड्याफार पिठाचे तुम्ही असे डबूक वडे टाकू शकतात. भाजी जरा चाळून घेते. मंद आचेवर ही भाजी आता पाच सहा मिनिटे शिजू द्यायची आहे. यावर झाकण देखील ठेवू शकतात, फक्त ते अर्धच झाकायचं आहे. सहा सात मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद करून घेते. भाजीचा खूपच छान सुगंध सुटला आहे. अगदी घट्ट अशी भाजी इथे आलेली आहे, तुम्ही बघू शकता. वरून थोडी कोथिंबीर टाकून ही भाजी मी आता काढून घेते.
खूप चविष्ट आणि खानदेशातील पारंपरिक अशी ही भाजी आहे. भाकरीसोबत तर अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.